आता सगळ्यांकडे दहा ते पंधरा मिनिटं आहे. मी चार प्रश्न तुम्हाला देतोय, प्रश्न मला सोडवून लवकरात लवकर उत्तर द्या. ठीक आहे, घ्या. चार प्रश्न आहेत, लवकरात लवकर हे प्रश्न लवकर आधी वाचा. प्रश्न समजले असतील तर प्रश्नांची उत्तरं मला लवकरात लवकर सांगा. दहा मिनिटं सुरू होत आहेत आता. सोपे प्रश्न आहेत. चार प्रश्न, एक दोन तीन चार पाच, पाच प्रश्न आहे. कोणाला किती प्रश्न जमतायत बोला.
सर सर
काय झालं, सगळे जमतायत?
स्क्रीनवर दिसत नाही.
अरे काय झालं, झाले सोडवून?
Sir question.
Sir काही कळत नाहीये मला.
Sir question कोण?
काय झालं, समज में आया क्या? काय काय चालू आहे?
कुछ भी नहीं समझ कुछ भी समझ में नहीं आया.
सर, सायन्सचे क्वेश्चन आहे, Science, maths, history.
कोणतं sir?
मग ठीक आहे ना, काही लोक सायन्स बॅकग्राऊंडचे असतीलच ना, आहेत लोक, इंजिनियर लोक आहेत, हो,
आमच्या टॉपिकच्या टॉपिकच्या बाहेरचे आहेत.
हॅलो, हा
त्यांच्यासाठी दोन तीन प्रश्न आहे. कोणी हिस्ट्री बॅकग्राऊंडमध्ये असेल बघा, शेवटचा प्रश्न आहे, फ्रेंच राज्यक्रांतीबद्दल आहे, त्याच्या ओके, त्याच्याबद्दल लिहा प्रश्न उत्तर.
सर, मी सांगू का?
बरोबर.
सर, पहिल्या क्वेश्चनचं उत्तर सांगू का मी?
कोण बोलताय?
आम्ही सोनसळे संघमित्रा.
हो हो थांबा, मला माहिती आहे तो खूप सोपा आहे, थांबा, ग्रॅव्हिटी, थांबा थांबा थांबा, बरोबर, ओके, चला यांना तर आला बरोबर. कोणी हिस्ट्रीमध्ये असेल त्यांना फ्रेंच रिव्होल्युशनबद्दल माहिती असेल तर दहा पाने लिहून काढतील, बरोबर. काय सांगण्याचा उद्देश काय होता माझा, बोला.
जे आपलं नॉलेज आहे ना, तो माणूस ते नॉलेज मध्ये सांगू शकतो, सांगू शकतो.
बरोबर.
जेवढं आहे ज्ञान तेवढं सांगेल.
बघा आता हे पाच प्रश्न मी दिले, नव्याण्णव टक्के लोक असे असतील की बाबा आम्हाला नाही माहीत, बरोबर, आम्हाला माहीत नाही, बरोबर. पण कोणी असं म्हटलं का सगळ्यांनी आपले कॅमेरे सुरू करा, शेवटचे पंधरा मिनिटं लेक्चर आहे, कॅमेरे सगळ्यांचे सुरू पाहिजे. कमॉन, शेवट शेवटचे पंधरा मिनिटं आहेत, कॅमेरे सुरू करा.
काय झालं इथे? मी चार पाच प्रश्न टाकले, बरोबर? आणि प्रामाणिकपणे हो, तुम्हाला काय मलाच माहिती नाही काय आणि मला पण येत नाही, बरोबर? पण तुमचे उत्तर काय आलीत की सर आम्हाला माहिती नाही किंवा आम्ही याला सोडवू नाही शकत, बरोबर? माईक बंद करा, कॅमेरे सुरू करायचे, माईक नाही, माईक बंद करा रमेशजी, माईक बंद करा, बरोबर? पण असं एकही म्हटलं नाही सर आम्हाला हे पटलं नाही, सर माझ्या सस्यत विवेक बुद्धीला मला हे पटलं नाही आहे सर, सर हे मला पटलं नाही सर, नाही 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 हे मला पटत नाही आहे, असं एक पण बोललं नाही, बरोबर? सर मला माहिती नाही किंवा आम्ही हे वाचलं नाही, याचा आमचा अभ्यास नाही, असे उत्तरं आलेत. किंवा प्रत्येकाने असा उत्तर मना बरोबर विचार केला असेल, पण असं एक पण नाही बोललं कांबळे तांबे साहेब की हे मा हे मला पटलं नाही, हे माझ्या सस्तत विवेक बुद्धीला पटलं नाही, हा याला मी स्वीकार करणारच नाही, असं एक पण नाही बोललं. का बरं असं? पण जसं काही कोणी लोक हातामध्ये तिपिटक घेतात, तिपिटकाचा एक चॅप्टर वाचतात आणि म्हणतं हा हे माझ्या सस्तत विवेक बुद्धीला पटलं नाही आहे, हा असं कुठे असेल का? तुम्हाला कळते मला काय बोलायचं? कळते मला काय बोलायचं? आता हे पाचही प्रश्न आहेत, याचे आपापले स्कॉलर आपापल्या जगामध्ये आहेत, आपल्या आसपास आहेत. इथे कोण होते? कांबळे, सोन कांबळे मॅडम, नाही काय संघमित्रा, ते म्हणे की मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देते, बरोबर? ग्रॅव्हिटी आहे, काय वरतून फेकले ते खाली पडणारच आहे, सिम्पलचा लॉजिक आहे, आपण ते बघतोय, बरोबर आहे ना? खाली कोणी हिस्ट्रीवाला असेल त्याला फ्रेंच क्रा काय ती फ्रेंच क्रांतीबद्दल माहिती, तो दहा पानं लिहून काढेल का? त्याच्यावरती अभ्यास झाला आहे, बरोबर? कोणी इथे आपल्या डेरिव्हेटिव्हचे प्रश्न आहेत, कोणी ते सांगून, कोणी इथे आपल्या मेटाबॉलिझमबद्दल प्रश्न आहेत, ते ते कोणी एक्सप्लेन करून सांगेल का? कारण की त्या त्या विषयामध्ये त्यांचं प्रावीण्य आहे, त्यांचा अभ्यास आहे, बरोबर? बरोबर. मग आपण जर इथे असू आणि बुद्धांनी ज्यांना धम्म सांगितला किंवा बुद्धांच्या समोर एखादा व्यक्ती बसला असेल, त्याचं प्रावीण्य, त्याची लेवल, त्यांचं इंटेलेक्च्युअल लेवल इथे असेल आणि त्या व्यक्तीला उद्देशून बुद्धांनी एक सुत्त सांगितलं आणि ते सुत्त आपण वाचतोय आणि आपण असं कसं म्हणू शकतो की हे मला पटत नाहीये, हे माझ्या सत्सद विवेक बुद्धीला पटत नाहीये का? अरे सिम्पल, आपण रेडी नाहीये किंवा आपला त्याच्यावरती अभ्यास नाहीये, आपलं माइंड आपण इतकं डेव्हलप केलं नाहीये की त्या गोष्टी आपल्याला आता समजायला लागतील.
पटलं का हे माझं बोलणं? हे जे मी उदाहरण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय हे पटलं का? बोला हा नाही काही बोला.
हो, येस.
हो हो.
किती तुम्ही याला कनेक्ट केलं का?
हो सर.
तुम्ही याला कनेक्ट केलं?
Yes, yes.
खूप प्रॅक्टिकल बोलतोय मी. काय होतं, माफ करा, पण असं काही गोष्ट ऐकली की लोकांचा विश्वास बसत नाही आणि मग त्यांची तयारीच नसते त्याच्यावरती वाचन करायला, त्याच्यावरती अभ्यास करायला, त्याच्यावर डिस्कस करायला. असं एक स्वतःभोवती कुंपण बांधून टाकतील की नाही मला नाही पटत, मला नाही घ्यायचं, बरं माझ्या स्वस्थ विवेक बुद्धीला पटत नाहीये, मी घेणार नाही. राजा, ते कोणासाठी आहे? आता तुम्ही रेडी नाही आहेत, तुम्ही रेडी नाही आहेत, बरोबर? असं समजा जसं आता ह्या प्रश्नांसाठी आपण रेडी नाही आहेत. हो, पाच सहा महिने अभ्यास केल्यानंतर कदाचित आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो, बरोबर? पण जो धम्म आहे, तुम्ही कसं अपेक्षा करू शकतात की त्या गोष्टी तुम्हाला अशा समजेल? त्याला पारामी पण लागते, बरोबर? त्याला श्रद्धा पण लागते, बरोबर? श्रद्धा बीज लागते, तेव्हा जाऊन लोकांना धम्म समजतो, बरोबर? म्हणून नक्कीच काही ना काही मुद्दे, काही ना काही गोष्टी अशा असतील धम्मामध्ये जे पटत नसतील किंवा समजत नसेल. सगळ्यात पहिले समजत नाही आणि पटत नाही याच्यामध्ये फरक आहे. पटत नाही म्हणजे तुम्ही त्याला धुतकारतायत, तुमचा विश्वास नाही असं समजा. तुम्ही असं म्हणा की हो, सध्यापुरता हे मला समजत नाहीये, एखादा कल्याण मित्र मला हे अजून चांगलं समजून सांगू शकतो, किंवा कदाचित अजून चांगल्या प्रकारे ध्यान साधना केल्यानंतर मला ह्या गोष्टी समजायला लागतील, किंवा मी आता रेडी नसेल या गोष्टीसाठी. बोधिसत्वाने आपल्याला हा धम्म दिलाय, बरं का? बोधिसत्वाने धम्म दिलाय, खूप विचार करून, खूप गोष्टींचा अभ्यास करून धम्म दिलाय. काही काही त्यांना खोटं किंवा खोट सापडले असते ना, काही गरज नसले असते, स्वतः नवीन धम्म बनवले असता त्यांनी, स्वतः नवीन धर्म त्यांनी काय म्हणा संप्रदाय बनवला असता, आणि आपण आज सगळे त्या संप्रदायाचे भाग असलो असतो. मग बोधिसत्वाने विचार करून धम्म दिला की माझ्या लोकांचा याच्यामध्ये भलं व्हावं म्हणून. आणि हे सगळं बोधिसत्वाच्या बाबासाहेबांच्या डोळ्याखालून गेलेलं आहे मित्रांनो, बरोबर? आणि त्याचा कुठे ना कुठे उल्लेख त्यांच्या लिखाणामध्ये आपल्याला सापडतं. मी जे पाच चार पाच प्रश्न या ठिकाणी टाकले, तुम्हाला माझा बोलण्याचा हेतू समजला काय होता? धम्म तसाच आहे, बरोबर? अशी गोष्ट आहे. धुतकारण्यापेक्षा की हो कदाचित मी आता रेडी नसेल, किंवा चला ठीक आहे पुढे तरी ह्या प्रश्न ह्या गोष्टी माझे सुटतील. हे अभिधम्माच्या पण दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढे आपण जे शिकू, किंवा रोज तुम्ही जो धम्म ऐकत आहात, बरोबर, रोज तुम्ही जो धम्म ऐकतायत वाचतायत, तिथे हे सगळं लागू पडतं, बरोबर? आणि दुसऱ्या अर्थाने जे बाबासाहेबांना पटलं ते मला पटत नाहीये, हे असं कसं?
म्हणजे आपण बाबासाहेबांना चॅलेंज करतोय का? हे माझं वाक्य आहे, ठीक आहे, बरोबर. जर एखादी गोष्ट मला पटत नाही आहे, मी बाबासाहेबांना चॅलेंज करतोय, अरे बाबासाहेबांनी असा कसं धम्म दिला जिथे ब्रह्मा पण येतोय, बरोबर, नरक पण येतोय, स्वर्ग पण येतोय, असं कसं? मग इथे बाबासाहेब पण संप्रती ब्रह्माबद्दल लिहित आहे, पुढे नरकाबद्दल लिहित आहे किंवा पुढे देवताबद्दल पण लिहितात, असं कसं? मी सध्या रेडी नाही आहे या गोष्टीला ॲक्सेप्ट करायला, अशा गोष्टी आहे. हे होतं एक डिस्क्लेमर म्हणा किंवा एखादं एक इंट्रोडक्शन म्हणा, अशा प्रकारे. आता पुढे काही काही मुद्दे असे येतील जे पटणार नाही, पण तेव्हा वादविवाद न होऊ देता डिस्कशन मोडमध्ये आपण राहू, बरोबर. डिस्कशन मोड काही सांगितलं, काही वाचलं, नाही पटलं असू द्या, पण वादविवाद होता कामा नये, ठीक आहे. आपण शिकत आहोत, बरोबर. खूप गट पडू शकतात, मग हे असं असू शकतं, हे असं असू शकतं, कारण की सगळं पर्स्पेक्टिव्हच आहे, सगळी गोष्ट दृष्टिकोनाची आहे, बरोबर. ज्याचा त्याचा अनुभवाने त्याचे दृष्टिकोन बनलेले आहेत आणि तसं तसं त्याच्या लोकांची आपली आपली आकलन शक्ती आहे, बरोबर, अशा प्रकारे, ठीक आहे. हा जो मुद्दा होता हा पटलेला असेल असं मी समजतो आणि या ठिकाणी आपण पुढे जाऊया. खूप म्हटलं चला खूप प्रॅक्टिकल अप्रोच असेल याला, म्हणून मी या ठिकाणी याला इथे सुरू केलं, बरोबर.
हॅलो.
जे.